नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, E P S ninety five पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांची मजा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बदलणार आहेत हे पाच महत्त्वाचे नियम. कोणते महत्त्वाचे नियम बदलणार जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाने आपल्या सदस्यांसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या अनेक महत्त्वाच्या बदलांची घोषणा केली आहे. हे नियम ई पी एफ ओच्या करोडो सदस्यांवर परिणाम करतील आणि पी एफ काढणे तसेच इतर सेवांसाठी प्रक्रिया अधिक सोपी करतील. ई पी एफ ओ आपल्या I T प्रणालीचे अद्ययावतीकरण करण्याची योजना आखत आहे, ज्यामुळे सदस्यांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. या नव्या नियमांचा उद्देश ई पी एफ ओच्या सेवांना अधिक युजर फ्रेंडली बनवणे आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की पी एफ धारकांना त्यांच्या पैशापर्यंत सहज पोहोच मिळावी आणि ते कोणत्याही अडचणीशिवाय त्यांचा फंड वापरू शकतील. पाहूया एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ई पी एफ ओ मध्ये काय बदल होणार आहेत आणि तुम्ही त्यासाठी कोणती पावले उचलायला हवीत. ई पी एफ ओ चे नवे नियम दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ई पी एफ ओ ने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या पाच प्रमुख बदलांची घोषणा केली आहे. या नियमांचा उद्देश पी एफ धारकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. खाली नव्या नियमांची माहिती दिली आहे. तर पहा मित्रांनो, इकडे नियम एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विवरण आहेत. ए टी एम मधून पी एफ काढणे विवरण आहे. सदस्य ए टी एमच्या माध्यमातून थेट पी एफ रक्कम काढू शकतील. दुसरं आहे ऑनलाईन क्लेम प्रोसेसिंग. क्लेम प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन असेल. तिसरं आहे यू ए एन आधारित लेखांकन. युनिव्हर्सल अकाउंट नंबर वर आधारित सर्व सेवा उपलब्ध. चौथा आहे ई नॉमिनेशन सुविधा. नॉमिनेशन ऑनलाईन अपडेट करण्याची सोय. नंतर आहे डिजिटल जीवन प्रमाणपत्र. पेन्शनधारकांना डिजिटल लाईफ सर्टिफिकेट जमा करणे बंधनकारक. मोबाईल ॲप अपग्रेड. ई पी एफ ओच्या मोबाईल ॲपमध्ये नवीन सुविधा समाविष्ट केली जातील आणि ऑटो सेटलमेंट, क्लेमचे ऑटोमॅटिक सेटलमेंट होईल. तर सविस्तर आपण पाहूया. पहिलं आहे ए टी एम मधून पी एफ काढण्याची सुविधा. ई पी एफ ओने जाहीर केले आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सदस्य ए टी एमच्या माध्यमातून पी एफ खात्यातून पैसे काढू शकतील. यासाठी ई पी एफ ओ एक विशेष पी एफ विड्रॉल कार्ड जारी करेल, जो ए टी एम कार्ड प्रमाणे काम करेल. महत्वाच्या गोष्टी काय आहेत पहा मित्रांनो. पी एफ विड्रॉल कार्ड हा ए टी एम कार्ड प्रमाणे वापरता येईल. कोणत्याही ए टी एम मधून पैसे काढणे शक्य होईल. एका वेळी एकूण पी एफ बॅलन्सच्या पन्नास टक्केपर्यंत रक्कम काढता येईल. चोवीस गुणिला सात पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध असेल. ही सुविधा सदस्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल, कारण त्यांना त्वरित आणि सहजपणे पी एफ मधून पैसे काढता येतील. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक गरजा सहज पूर्ण होतील. दुसरं आहे ऑनलाईन क्लेम प्रक्रिया.
ईपीएफओने क्लेम प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सर्व प्रकारचे पी एफ क्लेम ऑनलाईन सादर करता येतील आणि त्यांचे निपटारा ऑनलाईन होईल. महत्त्वाचे मुद्दे आहेत: सर्व प्रकारचे क्लेम ऑनलाईन सादर करता येतील, क्लेमचे निपटारा पूर्णतः ऑनलाईन होईल, प्रक्रिया वेळ कमी होईल, सदस्यांना जलद पैसे मिळतील. तिसरा आहे यू ए एन आधारित लेखांकन. ईपीएफओने युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू ए एन आधारित लेखांकन प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पी एफ खाते व्यवस्थापन सोपे होईल आणि सदस्यांना सर्व सेवा यू ए एनच्या माध्यमातून मिळतील. महत्वाची माहिती आहे, सर्व पी एफ खाती यू ए एनशी लिंक केली जातील. यू ए एनच्या माध्यमातून सर्व सेवा उपलब्ध होतील. एक यू ए एन अनेक नोकऱ्यांचे पी एफ खाते लिंक करू शकेल. नोकरी बदलताना पी एफ ट्रान्सफर प्रक्रिया सोपी होईल. चौथा आहे ई नॉमिनेशन सुविधा. ईपीएफओने ई नॉमिनेशन सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सदस्यांना पी एफ खात्यात नॉमिनी ऑनलाईन जोडता किंवा अपडेट करता येईल. यामधील प्रमुख वैशिष्ट्ये आहेत: नॉमिनी ऑनलाईन जोडता येतील, विद्यमान नॉमिनींची माहिती अपडेट करता येईल, अनेक नॉमिनी जोडता येतील, नॉमिनींचा वाटा देखील निश्चित करता येईल. त्यानंतर आहे पाचवं, डिजिटल जीवन प्रमाणपत्र. ईपीएफओने पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र जमा करणे बंधनकारक केले आहे. यामधील महत्त्वाचे मुद्दे आहे, जीवन प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात सादर करावे लागेल, घरबसल्या सादर करता येईल, बायोमॅट्रिक किंवा आधारद्वारे पडताळणी होईल, पेन्शन वितरणात विलंब होणार नाही. ईपीएफओच्या नव्या नियमाचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. सहज पैसे काढणे. एटीएमच्या सुविधेमुळे सदस्यांना त्यांच्या पी एफ रकमेपर्यंत सहज पोहोच मिळेल. वेळेची बचत होईल. ऑनलाईन क्लेम प्रक्रियेमुळे पैसे लवकर मिळतील. सुविधाजनक सेवा. यू ए एन प्रणालीमुळे सर्व सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होतील. सोपे नॉमिनी अपडेट. ई नॉमिनेशन सुविधेमुळे नॉमिनी बदलणे सोपे होईल. पेन्शनधारकांना दिलासा. डिजिटल जीवन प्रमाणपत्रामुळे ई पी ओ कार्यालयाला जाण्याची गरज नाही. सदस्यांनी करावयाच्या गोष्टी पहा मित्रांनो. पहिला आहे यू ए एन ला आधारशी लिंक करा. दुसरा आहे मोबाईल नंबर अपडेट ठेवा. तिसरा आहे बँक खाते पी एफ खात्याशी जोडा. चौथा आहे के वाय सी माहिती अपडेट करा आणि पाचवा आहे ई पी एफ ओच्या मोबाईल ॲपचे अद्ययावत संस्करण डाउनलोड करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.